नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज गव्हामध्ये आलेलो आहे. ह्या माझा 3 एकर गहू आहे आणि 3 व्हेरायटी आहे माझ्या. श्रीराम सुपर 111, श्रीराम 303 आणि गहू KDM 711. अशा प्रकारे मी यावर्षी 3 व्हेरायट्या लावल्या आणि कालपासून आपल्या गव्हामध्ये ओली चालू झाल्या, ते पण स्प्रिंकलरने. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहूया की मला कमेंट येत आहे शेतकरी मित्रांनो की तुम्ही शीप कशी उचलता. बघा, पेरणीपासून तर शेवटपर्यंत आपलं ओली स्प्रिंकलरनंच असते. जर कुठे कुठे ज्या भागात स्प्रिंकलरनं पाणी पोहोचत नसेल तर मी पट पाणी देतो शेतकरी मित्रांनो पाईप टाकून, कारण की या वाढलेल्या गव्हामध्ये आपल्याला पाईप वाकवता येत नाही. समजा आता ह्या स्प्रिंकलरचं पाणी त्या धुऱ्यावर येत नसेल कोणत्यावर, तर तिथं मी फुटका पाईप आहे आपल्याजवळ एक, त्याला मी 6 छिद्र केले, तर त्या पाईपाने मी पाणी देतो शेतकरी मित्रांनो, जिथे स्प्रिंकलरचं पाणी पोहोचत नसेल तिथं. तर बाकी सगळं ओलीत स्प्रिंकलरनंच होती. तर ज्या ठिकाणी पाणी पोहोचत नाही ते ओलीत एका घंट्यामध्ये होऊन जाते शेतकरी मित्रांनो, एका घंट्यामध्ये किंवा अर्ध्या तासामध्ये लवकर होते पटपाण्याचं ओलीत, कारण की जागा थोडीशीच असते. तर आता मी सांगतो शेतकरी मित्रांनो, पहिलेपासून म्हणजे पेरणी झाल्यानंतरही आपल्याला शीप उचलता येते, कसंही फिरता येते, कसंही उचलता येते. पाईप कसा जरी पडला तरी आपल्या गव्हाला काहीच नाही होत आणि टोंगो टोंगोही गहू झाला तरी आपल्याला शीप उचलता येते शेतकरी मित्रांनो, तरी पण आपल्या गव्हाला काही पाहिजे असं नुकसान होत नाही. पण आता ह्या गहू शेतकरी मित्रांनो पूर्ण निसवलेला आहे. आपल्या शेतामध्ये पूर्ण तीनही व्हेरायट्या निसवलेल्या आहे. तर हे KDM पूर्ण निसवली 100%, 303ही 60-65% निसवलेला आहे आणि 111 आता निसवायचा आहे शेतकरी मित्रांनो, तो 50% आता निसवलेला आहे. तर अशा ह्या तीनही व्हेरायटीतला निसवलेला आहे शेतकरी मित्रांनो. तर मला सांगायचं आहे, आता ह्या कंबर कंबर गहू आलेला आहे, म्हणजे 3 फूटची हाईट झालेली आहे. तर तुमच्या मनात शंका येत असेल का इथल्या मोठ्या वाढलेल्या गव्हात तुम्ही शीप कशी उचलता आणि खालचं तर काहीच दिसत नाही. नक्की तुमचं बरोबर आहे शेतकरी मित्रांनो, खालचं काहीच नाही दिसत, पण आपल्याला तर शीप उचलावेच लागेल, कारण की आपण हे बिना सरीचा गहू आहे, वाफे नाही आहे, बारं लावता येत नाही, पावडं तर चालतच नाही आणि दांडही नाही आहे, तर ओलीत कसं करान.
आहे ना. तर असंच पाणी सोडलं तर बारबंद पाणी जाते, कुठे जाणार नाही. आणि जास्त पाणी झालं मुरत मुरत गेलं का तिथचा गहू अजून पडतो. तर काय करतो शेतकरी मित्रांनो, मी 2 पाईप एक नोझल घेतो आणि असा आडवा जातो किंवा त्याच लाईननं मी वापस धुऱ्याहून येऊन दुसऱ्या लाईनमध्ये जातो शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीने मी शिप उचलतो आणि 8च नोझल आहे आपले. आता 8च नोझल लावले शेतकरी मित्रांनो. पहिले 16 नोझल लावले होते, कारण की गहू लहान होता, मोठा थेंबही पडला तर गहू पडत नव्हता. आता 8 नोझल का लावले मी? 5 HPची मोटर आहे टेक्समोची, 8च नोझल लावले. हे बघा तुम्हाला दिसत असेल. आणि प्रेशर खूप आहे आणि बारीक तुषार आहे. या बारीक तुषारचा आपल्या गव्हावर असा झटका नाही बसत, आरामशीर पाणी पडतं ते वरतून आणि गहू पडत नाही शेतकरी मित्रांनो. जर गहू पडायला लागला तर आपण मोटर बंद करून तो दुसरी शिप लावतो शेतकरी मित्रांनो. असं थोडं थोडं पाणी देतो आपण या अवस्थेमध्ये. बघा आता हे शिप लावली मी सकाळी 7 वाजता, कालही लावली होती, 2 घंटे चालली. गहू आता दिसत आहे बा मला पडताना तो आपल्याला दिसते, असे भवरे कडते, असा झुकतो तो धीरे धीरे, आपल्याला पडताना दिसते. हां, एक सांगतो, त्याच्यात वाईटही नाही आली पाहिजे. थोडंसं आता टेम्परेचर वाढत आहे या अवस्थेमध्ये, हवा येते, एक हवाचा झोका येत असते, त्या हवेचा झोका जर आला शेतकरी मित्रांनो तर तुमचा गहू पडतो. हवा नाही पाहिजे तवा, त्यांना हवा तर आपल्या हाती आहे नाही, हवा येते. तर ह्या गहू भरलेला आहे आपला, म्हणजे याच्यात वजन आलेलं आहे KDM मध्ये. ह्या जर गहू आता थोडा पडला झोकला तर खालचा गहू नाही भरणार शेतकरी मित्रांनो, बारकावणार तो. म्हणून ह्या अवस्थेत गहू पडला नाही पाहिजे याची काळजी घ्या. आता काल मी हे 2 घंटे शिप लावली तर पडला नाही शेतकरी मित्रांनो. तर आता अजून 7 वाजता लावली, याला 9 वाजेपर्यंत चालवणार आहे, म्हणजे 2 घंटे. असं 4-4 घंट्याचं पाणी आपण प्रत्येक शिप देत आहोत शेतकरी मित्रांनो. 4 घंटे भरपूर पाणी झालं शेतकरी मित्रांनो. 5 HPची मोटर आहे, भरपूर पाणी आहे, खूप पाणी फेकते ते आणि पाणी वावराच्या बाहेर निघते शेतकरी मित्रांनो 4च घंट्यात. कारण की पहिलेच ओल आहे, इथला दाट गहू आहे, या सूर्यप्रकाश काही पाहिजे असा अंदर जमिनीपर्यंत पोहोचत नाही, तर ओल जास्त दिवस टिकते. आणि ह्या गव्हाला, KDM गव्हाला काही जास्त पाणी नाही पाहिजे. आता समजा तर हे शेवटचं पाणी शेतकरी मित्रांनो, जर पुढं लागलंच तर देऊ आपण आवश्यकतेनुसार. तर आता हे पहिली शिप शेतकरी मित्रांनो, हे पहिली शिप इथं लावलेली आहे मी आणि इथून 7 वहीवर दुसरी शिप लावली आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे अशा 7-7 वही सोडवल्या. हे बघा दुसरी ह्या शिपची जागा हे बघा, म्हणजे हे शिप आपण इथंही लावू शकतो, तशी ह्या शिपची जागा समोर जाते शेतकरी मित्रांनो. आता हे शिप झाल्यानंतर हिला आज 4-5 वाजता हिला उचलणार मी.
हे उचलणार, समोर टाकणार 7 वयीनंतर झाली. आता दुसरी शिप पहा शेतकरी मित्रांनो, अशा मी 4 शिपा लावलेल्या आहे आपल्या शेतामध्ये. आता हे शिप उचलताना कोणतंच नुकसान नाही होत शेतकरी मित्रांनो, नाही. बरोबर जर उचललं, बरोबर एका हातामध्येच 2 पाईप पकडू शकतो आपण. आता हे शिप शेतकरी मित्रांनो, हे शिप मी काल 4 तास चालवली कंटिन्यू, कुठेच गहू पडला नाही, शेतामध्येच होतो. हे बघा, ओलीत पण व्यवस्थित झालं. आता हे शिप आज उचलणार, समोर टाकणार, याच्यासमोर 7 वहीनंतर. हे बघा, 7 वहीनंतर जागा आहे आपल्या शिप टाकायला. हे बघा एक, हे बघा 1 वय, हे 2 वय, हे 3 वय, हे बघा हे 4 वय, हे 5 वय, हे 6 आणि हे 7. 7 वय झाली की 2 फुटाची जागा सोडलेली आहे मी. हे बघा, हे इथं येन, हे इथं आली का इले इथं चालवायची शेतकरी मित्रांनो. आणि याचं पाणी इकडे येते 5-6 वहीपर्यंत, याचं पाणी पुन्हा इकडे जाते. म्हणजे 4 तासाची, म्हणजे दोन्ही शिफ्ट 8 तासाचं पाणी तिथं होऊनच राहिलं आहे ना. पण काही कालावधीनंतर 5-6-7 घंट्यानंतर आपण तिथं पाणी देऊन राहिलो. ते पाणी पहिले मुरलं पाहिजे, नंतर हे पाणी. अशी शिप देत आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे पाण्यावर पाणी, म्हणजे पाणी भरपूर होते आणि गव्हाला पाणी कमी पडत नाही, नाही का. आता ह्या 2 शिपा झाल्या. नंतर आता इथून पहा, इथून 7 शिपा, इथून 7व्या वहीवर पाणी आहे. जसं हे 4 घंटे पाणी झालं, हे बघा इथून 7 वहीनंतर दुसरी तिसरी शिप लावली आहे मी. हे बघा आहे, हे बघा, हे लावायचीच आहे शेतकरी मित्रांनो. हे का नाही लावली, कारण की आपल्याला चालू बंद करायला जावं लागते, तिथंच आहे पेटी. हे बघा, हिला लावली नाही, हिला नंतर लावणार मी. हे बघा, हे व्हायची आहे. आता इकडं ओलीत झाला, ह्या शिपचं पाणी इथून आलं आहे, नंतर ह्या शिपचं पाणी पुन्हा इथं जाईल. म्हणजे याला सुकू द्यावं लागेल. जास्त पाणी झालं तर ह्या गहू पडतो, याला सुकू द्यायचं थोडंसं. तर हे बघा, हे तिसरी शिप. आता इथून 7, आता हे झाल्यानंतर इथून 7 वहीवर इथून हे शिप इकडे येणार. बघा शेतकरी मित्रांनो, इथे ह्या लाईनमध्ये. आणि काल हे शिप लावली शेतकरी मित्रांनो मी, हे 1.75 तास चालली, बरोबर चालली शेतकरी मित्रांनो. नंतर काय झालं शेतकरी मित्रांनो, हवा आली, हवेनं आपला गहू थोडा पडला शेतकरी मित्रांनो. हे बघा, असं नुकसान थोडंसं होऊ शकतं, थोडा पडला, जास्त नाही, 3 नोजलपर्यंत पडला. हे बघा, हवेची एक वाईट वेळ आली आणि गहू पडला आणि लगेच मी बंद केली. हे बघा, आणि याला काही नाही होत, याच्यात जीव पडायचे आहे, ह्या उभा होईल शेतकरी मित्रांनो, याला काही नाही होत. आता याला थोडं थोडं पाणी थांबून पाणी द्यायचं, जास्त काही पडला नाही शेतकरी मित्रांनो, थोडासाच पडला. मागे आपल्या KDM मध्येही पडला होता, तोही पण उभा झाला, हा पण उभा होईल शेतकरी मित्रांनो. बघा, अशी काळजी घ्या शेतकरी मित्रांनो. हा गहू भरते शेतकरी मित्रांनो, त्याची काही नाही. असा आता दरवर्षीचाच अनुभव आहे, गहू पडते, कारण की तो कमरेतून नाही मोडला, बुडातून झोकलेला आहे असा, तो बुडातून धीरे धीरे वाकलेला आहे. जर इथून जर मोडलेला असेल, ह्या इथून कमरेतून इथून असा, तर ह्या गहू भरणार नाही. बुडातून असा जर झोकलेला असेल तर गहू भरणार नाही का. तर हे शिप आपण इथून पाणी देऊ शकतो इकडं धुऱ्यानं आणि स्प्रिंकलरनंही देऊ शकतो. आता ह्या शिपचा आपण नंतर विचार करणार आहोत की इथं पटपाणी द्यायचं की नाही. पटपाणी तर देता येत नाही शेतकरी मित्रांनो, नाही का, कारण की आपल्याला जागाच नाही, वापरताच नाही, तिथला गहू वाढलेला आहे, दिसतही नाही खालचं पाणी कुठं गेलं काय गेलं, है ना. तर आपल्याला स्प्रिंकलरनेच ओलीत करावं लागेल. तर अशा पद्धतीनंच व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो आपलं. तर 4 सट आहे, चारही सट मी 3 एकरात लावून दिलेले आहे आणि 4 सट म्हणजे 8 शिपा लागतात आपल्या गावामध्ये 3 एकरामध्ये, 7-7 वहीनं, आणि चांगलं पद्धतशीर शेवटपर्यंत ओलीत होते. तर तुम्ही सांगा शेतकरी मित्रांनो, आणि शिप उचलताना मी सांगितलंच आहे की असा आडवा जातो किंवा धुऱ्यानं, काही नोजल धुऱ्यानं असे टाकतो आणि जास्त शिपा काही उचला नाही लागत मला, एकदा लावेपर्यंत आहे आणि पुन्हा झाल्यानंतर पुन्हा त्या शिपा चारही उचलणार आहे. झालं आपलं ओलीत. आता एक एक वेळा हे पूर्ण शिप उचलली का आपलं ओलीत कंप्लीट. ह्या चारही शिपा एक एक वेळा उचलल्या का आपलं ओलीत कंप्लीट होणार नाही का. अशी पद्धत आहे शेतकरी मित्रांनो.
नाही का तुम्हाला, तुम्ही कसे उचलता शेतकरी मित्रांनो शिपा इथल्या मोठ्या वाढलेल्या गव्हातनी, नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलमध्ये कमेंट करा शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आता पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.